नेहमीच एक मला अभिमानानं सांगाव असं वाटत की मागच्या वेळेस जेव्हा मी प्रचार करत होते तेव्हा मी सांगत होते की मी ठामपणे सांगू शकते की आपल्या मतदारसंघाचा कायापालट होईल आणि तो आज कंदार शहरातून तुम्हाला दिसून येतो नुसतंच बोलत नाही किंवा नुसत्याच थापा मारत नाही किंवा मा आश्वासन देत नाही मागच्या वेळेस आम्ही कुठलंच आश्वासन दिलं नव्हतं पण नक्कीच बदल घडून आणू हे मात्र सांगितलं होतं आणि तो बदल तुम्ही आज बसलेल्या रस्त्यावरतीच बघताय की गेले वीस वर्ष सगळ्यांनी आश्वासन दिलं होतं पण कुणीही रस्ता केलेला नव्हता फक्त हाच रस्ता नाही तर कंदार शहराला जोडणारा कंदार लोहा कंदार पानभुशी कंदार घोडच आणि कंदार बहादरपुरा आणि ह्या आता ह्या चौकापासून म्हणजे महावीर राणा प्रताप चौकापासून तो तिकडं खाली उतरणारा डॉक्टर जाधवांच्या तिकडं ते पण हॉस्पिटलच्या तिकडचा पण रस्ता होणार आहे आ, तो काही कारणामुळे अडलेला आहे पण असे कितीतरी रस्ते शिवाय तुम्हाला माहिती आहे की ज्याचं उद्घाटन झालं ते मार्केट कमिटीच सात कोटी रुपयाचं उद्घाटन म्हणजे सात कोटी रुपयाचे मार्केट कमिटी सारख्या सा सा ठिकाणी रस्ते जे म्हणत होते मार्केट कमिटीचे लोक की ताई आमच्याकडं नाल्या उपसायला सुद्धा कुणी येत नव्हतं तर इथं एवढे चांगले रस्ते झाले आणि एकच रस्ता राहायला शिल्लक त्याच्यासाठी परत दोन कोटी रुपये टाकले म्हणजे जो शब्द आपण देतो ते आम्ही पाळतो आणि त्या त्याप्रमाणे कामं करतो नाही ते इथं किती लोक राहतात दोन कोटीचा रस्ता कशाला ह्या पद्धतीचं काम आमदार शामसुंदर शिंदे साहेब आम्ही आमचं नाही आहे त्याचबरोबर जी कामं उद्घाटन राहिली आहेत म्हणजे ज्याचं लोकार्पण सोहळा राहिला आहे ते शंभर घाटांचं हॉस्पिटल सदुसष्ट कोटी रुपयांचा दवाखाना आहे त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे की एस ऑफिस झालेले पीडब्ल्यूडी चे क्वार्टर्स झालेले आहेत आणि पूर्ण शेतकऱ्यांसाठी पूर्ण मतदारसंघामध्ये बारा गोडाऊन्स बांधकाम झालेले जे तीन तीन कोटीचे गोडाऊन्स आहेत अतिशय सुंदर असे गोडाऊन झालेले त्याचेही उद्घाटन राहिलेले आज केलं का केलं नाही बरं उद्घाटन इथे पुढच्या टप्प्यात मध्ये करून टाकायला पाहिजे होत पण म्हणजे सांगायचा उद्देश की इतकी गोडाऊन एवढी काम आहेत एवढी काम आहेत की त्याची उद्घाटन सुद्धा करणं होत नाहीत त्याचबरोबर तुम्हाला माहिती आहे सध्या लाईटचा प्रश्न आपल्या मतदारसंघातच नाही तर महाराष्ट्रात सगळीकडेच आहे जिल्ह्यामध्ये जास्त आहे तर तो होऊ नये म्हणून दूरदृष्टी असणारे आपले आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब यांनी चार उपकेंद्र मंजूर करून आणले आणि त्याच्यातले दोन उपकेंद्राचे काम झालेले आहेत आणि बाकीचे दोन चालू आहेत दोन हजार कोटीचे चोवीस तलाव त्यांनी मंजूर करून आणले पण काय असतं माहिती आहे का आता तुम्हाला पुरावा म्हणलं तर माझ्याकडे पुरावा आहे एखाद्याने काम आणलं त्याचं नाव होऊ नये म्हणून लगेच दुसरं कोणीतरी जाते आहे आणि याच्याबद्दल अर्ज करते की ह्या तलावाची गरज नाही मला सांगा कित्येक ठिकाणी आता युट्यूब वाली फिरतायत उलट ते सांगतायत की शिंदेसाहेबांनी मंजूर करून आणले हे जर तलाव केला तर आम्ही आयुष्यबात त्यांना मतदान करू पण काही नेत्यांना यांचं नाव होऊ नये म्हणून त्यांनी मस्त पैकी एक अर्ज त्यांचं चालतंय सरकारमध्ये म्हणजे ज्यांचं चालतंय नाही सरकार ज्यांचं चालू आहे त्याच्यामध्ये दिल्या जात आहे की ह्याच्या ऐवजी तुम्ही दुसरं काही केलं तर चालतंय इथं तलावाची गरज नाही त्याचबरोबर दुःख याच वाटतय की पूर्ण नांदेड जिल्ह्याला पाण्याचा एवढा त्रास होता की प्रत्येक जण फोन करायचं ताई पाणी सोडायला सांगा हो पिकं वाळायले साहेब पाणी सोडायला सांगा हो पिकं वाळायला प्रत्येक जण आम्ही रोज मी मला माझ्याकडे आले की मी इंजिनियरला फोन करणार साहेबांकडे दुसरं कोणी केलं की इंजिनियरला फोन करणार सतत करून करून आम्ही म्हणलं असं कसं होतंय की ते म्हणतात पाणी सोडलं आणि पाणी पोहोचलं नाही मग आम्ही इंजिनियरला फोन केला मी इंजिनियर फोन केला म्हणलं असं कसं होतं हो, पाणी सोडलं आणि चार चार दिवस त्या शेवटपर्यंत पाणी जात नाही असं होऊ शकत नाही ते म्हणे ताई तुम्हाला सांगू का काय झालं ते म्हणे दोन पंप खराब झाले परत दोन पंप खराब झाले असे करत बारा पंपा पैकी नऊ पंप खराब झाले विष्णुपुरीच्या विष्णुपुरीच्या धरणाचे तर पस्तीस वर्षापूर्वी केलेल्या त्याच्यानंतर दहा वर्षानंतर ते रिपेअर व्हायला पाहिजे होत पण पस्तीस वर्ष नांदेड जिल्ह्यातल्या ना कुठल्याही आमदारांनी त्याची दखल घेतली नाही पण आपले आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी तिथं अधिवेशनामध्ये तो प्रश्न मांडला आणि एकशे साठ कोटी रुपये मंजूर केले पण लगेच दुसऱ्याच्या पोटात दुखायला लागलं त्यांनी लगेच अर्ज केला अर्ज आहे लगेच दिला, दिला त्यांनी की ह्याची गरज नाही तर लगेच त्यांनी आ, हे केलं हो हो की बाबा याची गरज नाही म्हणजे एखाद्याच एखाद काम करत असेल आणि त्याचे जर नाव होत असेल तर ते नाव होऊ नये काम होत आहे की नाही त्याचा शेतकऱ्याला फायदा आहे का याची काही तो द्यायला घेणार नाही पण ह्या आमदाराचं नाव होऊ नये म्हणून लगेच त्यांनी अर्ज केला तसंच तुम्हाला माहितीये मी सांगितलं की प्रत्येक वेळेस रात्रंदिवस मी चोवीस तास चोवीस तास म्हणजे गरज असेल ते माझ सकाळी आठ वाजल्यापासून रात्री वाजेपर्यंत मी लोकांचे प्रश्न समजून घेण्यासाठी फिरत थी। असते कित्येक ठिकाणी गावचा संपर्क तुटला त्या ठिकाणी केली अशा अठरा पुलं केली पण सगळ्यात पहिले पूल होता तो कवठ्याचा होता आणि तो मंजूर करून आणला होता पण त्यामध्ये मात्र होऊ नये कारण का तिथं आम्ही गेलो आणि तिथं प्रस्तावना करत होती तिथले लोक त्यांनी सांगितलं ताई इतक्या लोकांनी ते नारळ फोडले प्रत्येक जिल्हा परिषद लागली की सगळ्या पक्षाचे जिल्हा परिषदच्या उमेदवार उमेदवारी याचे नारळ फोडायचे आमदार जी लागली की प्रत्येक पक्षाचा आमदार नारळ फोडायचा हा पूल होणार हा पूल होणार आणि ह्या पुलाचं नारळ फोडून फोडून एवढे नारळ झाले की त्या नारळाचाच पूल झाला असता म्हणले त्या नारळाचाच पूल झाला असता पण प्रत्यक्षात काही पूल झाला नाही म्हणले मग तो पूल आमदार श्यामसुंदर शिंदेसाहेबांनी मंजूर करून आणला पण तो होऊ कसा द्यायचा नाही होऊ द्यायचा तर त्यांचं नाव होईल ना लगेच अर्जबाजी लगेच काय काय आणि त्याचं नुसतं तेवढंच केलं नाही फाईलच गायब केली हो अ एक दोन वर्ष गेली मी म्हणले एवढे सतरा अठरा पोल झाले आणि हाच कसा काय पूल झाला का नाही जो पहिल्यांदा ना मंजूर करून आणला मी सतत त्याचा पाठपुरावा केला सगळ्या इंजिनियर्सला फोन सेक्रेटरी पर्यंत फोन मग शेवटी मंत्रालयात पाठवलं बघायला तर मंत्रालयात असं कळलं की ती फाईलच गायब झाली म्हणलं अशी कशी फाईल गायब झाली पण नाही तिथं फाईल जाहीर झाली होती पण त्याचा आपल्याकडे रिसिवड कॉपी होती त्याच्यानुसार परत आपण तिथं पाठवलं आणि पुन्हा त्याची ऑर्डर काढण्यात आली आणि आता त्याचं काम चालू आहे पण आता तरी होणार आहे का इंजिनियर साहेब कडे आहे तिथे जलसंधारण जल च नाहीये पीडब्ल्यूडीचे म्हणजे सांगायचा सा उद्देश की काम कसं होणार नाही काम म्हणजे त्यांना हे नाही आहे की जनतेला काय फायदा होईल एकमेव आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब त्यांनी कायम जनतेचं भलं गेले चाळीस वर्ष तुम्हाला आधीच माहितीये की मुंबईत कमिशनर आय एस ऑफिसर कलेक्टर म्हणून कमिशनर म्हणून वावरले पण सगळं घार फिरते आकाशी तिचे चित्त पिरल्या त्यांना माहिती नव्हतं की येऊन पंचवीस वर्षानंतर चाळीस वर्षानंतर इथं राजकारण करणार आहेत किंवा आमदार होणार आहेत पण एक समाजासाठी समाजाचं काहीतरी देणं लागतंय त्या उद्देशाने त्यांनी अख्खं आयुष्य आपलं समर्पण केलेलं आहे त्याच पद्धतीने आताही तुम्ही बघितलेलं आहे की आताही तुम्ही ऐकलंय की विक्रमने थोडक्यात सांगितलं की मटक्यावाल्याचे दारूवाल्याचे पोलिसवाल्याचे तहसीलचे कुठलेच हप्ते न घेता काम करणार आमदार श्यामसुंद शिंदे साहेब मला परवाच एका गाडीत बसल्या बसल्या सांगितलं आपल्या आधीचेच आमदार नाही त्याच्या आधीचे सुद्धा आमदार त्यांचा उद्देशच एक होता म्हणले रोज उठून एक नारळ फोडायचं काम हो की न हो म्हणजे नारळ फोडणं आणि पाट्या लावणं काम हो की न हो तशा पद्धतीचं आपण काम केलेलं नाही तशा पद्धतीचं राजकारण आपण करत नाही आणि तशा पद्धतीचं काम श्यामसुंदर शिंदे साहेबांनी केलेलं नाही पूर्ण मतदारसंघामध्ये कित्येक काम मी जसं सांगितलं की पुलं रस्ते गोडाऊन्स लाईटचे उपकेंद्र वीजचे उपकेंद्र तलाव आणि जो विष्णुपुरीचा प्रकल्पाचं पाईपलाईनच जे एकशे साठ कोटीचं मंजूर करून आणलेलं आणि आता याच्यामध्ये भरपूर काम आहेत वाटलं तर तुम्हाला मी कॉपी देते कारण एवढे सांगत बसलं तर परत दहा मिनिटं जातात पण असं कुठलंच गाव शिल्लक नाही की पहिले जिथं पाच दहा लाख रुपये निधी मिळत होता तिथं एक एक कोटी दोन दोन कोटी काही गावात तर चार कोटी पर्यंत निधी गेलेला आपल्या जवळचं एक उत्तम उदाहरण द्यायचं म्हणजे पानशेवडीला तुम्हाला माहितीये की पानशेवडीला मी जेव्हा गेले तेव्हा त्यांनी सांगितलं की असेच पेपर दाखवले आणि सांगितलं ताई शहात्तर साली ही पीएससी मंजूर आहे पण आतापर्यंत कुणीच केलेली नाही तर ती पीएससी तेरा कोटी रुपये खर्चून आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी ती मंजूर करून आणली आणि तो दवाखाना पूर्ण झाला त्याला बावन गावचे लोकांची अटॅचमेंट आहे म्हणजे बावन गाव त्याला अटॅच दवाखाना महिलांसाठी आहे तर माता भगिनींची आजूबाजूच्या सगळ्या त्या त्यांची सोय तिथं झालेली था आहे जेव्हा मी तिथं पांशिवडीला परत गेले आणि तिथे एक माणूस नेलेला होता मातीला गेले मातीला गेल्यानंतर असं प्रयत्न आणलं आणि मध्येच ठेवलं तर मी म्हणले इथं का ठेवलं इथं म्हणजे आपण हे करणार आहोत का हे माती इथं करणार होत ते म्हणे नाही मिळलं का का ठेवलं पाऊस येतोय लवकर आटोपायला पाहिजे तर म्हणे नाही पुढचा नाला वाहून गेल्याशिवाय आम्हाला तिकडे जाता येत नाही म्हणजे स्मशानभूमी तिकडं सगळी शेती तिकडं आणि गाव इकडं तशा परिस्थितीत जे जे आम्हाला माहिती झालं मला ते माहिती झालं मग तिथं काय करावं लागते तर पूल कम बनणारा आणि अंधारा मागतो एक डोळा देव देतो दोन म्हणल्यासारखं दोन दोन पूल तिथं मंजूर करून आले आणि दोन्ही पूलचं काम तिथं झालं तेव्हा त्या स्मशान भूमीत जायला त्यांना सोपं झालं असं जी जी कामं आम्हाला माहिती झाली ती ती काम आम्ही ताबडतोब मार्गे लावण्याचा प्रयत्न केला आणि आत्ताही मी तुम्हाला सांगते की पुन्हा आम्ही आमदार झालो होणार शंभर टक्के काही शंका नाही आहे पुन्हा आम्ही आमदार झालो तर आम्हाला जो आलेला प्रश्न कंडारचा आहे तो म्हणजे कन्नड शहराला तीन दिवसातून एकदा पाणी येतं एवढी मोठी नदी असताना तीन दिवसातून एकदा पाणी येतं हे खूप खूप ऐकल्यानंतर वाईट नक्कीच ती पाण्याची योजना आपण आउट ऑफ वे जाऊन मंजूर करून आणू दोनशे कोटी रुपयाची ती योजना आहे नक्कीच ते आमदार श्यामसुंदर शिंदे साहेब झाले तर ते किंवा मी कोणी होईल तर नक्की ती आपण मंजूर करून आणू आणि जे ही कामं राहिलेत ती मार्गे लावण्याचा प्रयत्न करू आपलं कंदार शहर सुंदर शहर करण्याच्या कल्पना करूया आणि स्वच्छालय स्वच्छालय वगैरे असंही मध्ये मध्ये कुठं कुठं आपल्याला जागा मिळेल त्याप्रमाणे बांधण्याचा प्रयत्न करू बरीच काम अर्धवट राहिली ती पण कामं करूयात आणि जी जी आमच्या काम आम्हाला लक्षात येतील पण आजपर्यंत तुम्हाला माहिती असेल की कुणीही फोन केला तर मी आणि शिंदे साहेब उचलतो आणि त्यांचे त्यांचे प्रश्न सोडवण्याचा मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो आताच हाडोळीचे लोक इथे आले होते शेती त्यांच्याच शेतकऱ्यांनी अडवलेली असते पण ऐकत नाही तसं कित्येक गावात जाऊन मी त्यांचेही प्रश्न सोडवते आता त्यांना सांगितलं की तुम्ही ताबडतोब जा आणि तिथं ऑफिसर जातील ते इथून गेले तिथं आणि ऑफिसर तिथं पोहोचलेले त्याचप्रमाणे कित्येक गावामध्ये वाक्यासारख्या ठिकाणी असंच रस्ताच नाही शेताला जायला सगळ्यांची शेती तिकडं ती पण गावातले वाढ ना पण डोक्यावर ते पोतन येणार खताचं पोतन येणार औषध डोक्यावर नेणार तिथून माल डोक्यावर आणतील बैलगाडी सुद्धा जाऊ शकणार नाही असे रस्ते पण सगळ्यांना वेळोवेळी मीटिंग घेऊन समजावून सांगितलं आणि तिथं पन्नास साठ वर्ष जे लोक मागे होते तशी कामं झालेली नव्हती ती काम आम्ही मार्गी लावली तुमचं असंच सहकार्य असू द्या एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही इथं आलात न तुमचे आभार मानते ऐकून घेतलं आणि ह्याच प्रमाणे तुम्ही पाठिंबा देत राहा त्याच पद्धतीने तुम्ही काम करून घ्या जेव्हा मी परत आता जास्त क्रौड आहे म्हणून मी पुन्हा विनंती करते आ, ना। ना? आ, की ज्या गावात जे काम मंजूर झाले त्या लोकांचं काम आहे की ते चांगल्या पद्धतीनं करून घेणं न अडवता किंवा चांगलं होतंय की नाही काम रस्ता चांगला होतो की नाही आपली जनजीवन मिशन योजना चांगली होते की नाही याच्यावर आपापल्या गावातल्या लोकांनी लक्ष ठेवायचंय कारण त्यांना त्या गावातल्या लोकांना त्याचा वापर होणार आहे त्याचा उपयोग होणार आहे अशी मी तुम्हाला विनंती करते आणि नक्कीच तुम्ही आम्हाला तुम्ही आमच्या मागे राहाल नुसतं पाठीमागे राहणार नाही ना तर तुम्ही सगळ्यांना सांगाल की बाबा ह्या लोकांनी अशी अशी कामं केलेली आहेत आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांनी आणि आपल्याला प्रचंड मताने आतापर्यंत जेवढी लीड मिळाली नव्हती तेवढी लीड आमदार श्यामसुंदर शिंदे साहेबांना मागच्या वेळेस मिळाली होती त्याविषयी तुम्ही रेकॉर्ड ब्रेक मताने निवडून द्याल अशी अपेक्षा करते आणि थांबते जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद